त्यावेळेला दोन बॅग देऊन टाका, लगेच देऊन टाका त्यांना, कारण पाण्याची व्यवस्था तुमच्याकडे आहे. तुम्हाला पावसाच्या पाण्याची वाट पाहायची का? नाही पाहिजे. जर पाण्याची व्यवस्था पावसाच्या पाण्याची वाट नाही पाहिजे तर लागवडीच्या वेळेला तीन बॅग देऊ शकता किंवा वीस दिवसाच्या आतमध्ये पण देऊ शकता. कारण असं आहे त्याचं, समजा आपल्याला एखाद्या मुलाला पैलवान करायचं आहे, पैलवान करायचं आहे, त्याला बाळाच्या अवस्थेतच त्या पद्धतीने त्याला खुराक द्यावा लागेल. त्याला जर पन्नास पंचावन्न दिवसाचं पन्नास पंचावन्न वर्ष झाल्यानंतर तुम्ही अचानक म्हणलंय तर आपला पैलवान करायचा होईल का तो? नाही होणार, ते शक्य पण नाही. म्हणून आपल्याला जर पिकाला पैलवान करायचं तर आपल्याला काय करावं लागेल, त्याला खत जे आहे, त्याचं रिक्वायर्ड खत जे आहे सात चाळीस चाळीस हे आपल्याला सुरुवातीलाच द्यावं लागेल. म्हणून एक तर तुम्ही लागवडीच्या आधी किंवा वीस दिवसाच्या आतमध्ये जर दिलं तर निश्चितपणे त्याला त्याच्या पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या वेळेला दिवस जे खत लागतंय त्यावेळेला ते लागू होईल, त्याला मिळेल त्यावेळेला. तर या खताच्या बाबतीत लक्षात आलं. युरिया जो द्यायचा आहे, युरिया साधारणपणे तीन वेळा द्यायचा आपल्याला. आता तीन वेळा देता युरिया कसं द्यायचा आहे, याच्यामध्ये पहिल्या डोस मध्ये दहा सव्वीस मध्ये युरिया आपला दिलाय. पंचवीस ते तीस दिवसांनी ज्या वेळेला वीस दिवसांनी तुम्ही डोस देताय, वीस ते पंचवीस दिवसांनी डोस देताय, त्यावेळेला एक बॅग युरिया द्यायची आपल्याला. आणि साधारणपणे तीस ते पस्तीस दिवसांनी ज्या वेळेला तुमचं अं, साधारण पस्तीस ते चाळीस दिवसांनी पकडा, मका तुऱ्यात येत असते बघा, त्यावेळेला एक बॅग द्यायची. आणि मका तुरा फेकायला लागली त्यावेळेला जर एक बॅग युरिया दिली आणि वीस ते पंचवीस दिवसांनी एक बॅग युरिया दिली, युरिया काय होतं, युरिया हे तात्काळ लागू होणार खत आहे, हे तुमचं पाण्यापुढे लगेच मिळून जातं. पाण्यापुढे म्हणजे त्याला आपल्या वाढीच्या वेगवेगळ्या अवस्थेत युरिया देणं गरजेचं आहे. म्हणून आपण युरिया जर साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसांनी आणि पस्तीस ते चाळीस दिवसांनी एक एक बॅग दिली तर निश्चितपणे तिला फायदेशीर राहील. झिंक हे युरिया सोबत देऊन टाका, युरिया आणि झिंक हे दोन्ही एकत्र करा. याचं कारण असं आहे, जर तुम्ही दहा सव्वीस बरोबर जर झिंक दिलं तर तुमचं हे दहा सव्वीस पूर्ण न्यूट्रल होऊन जाईल, ते तुमच्या खताला तुमच्या शेताला लागू होणार नाही, तुमच्या मकाला लागू होणार नाही.
शाळामध्ये दाभाडे
कारण याच्यातला जो घटक आहे पी नावाचा घटक फॉस्फरस आणि झिंक.
घरी.